काय आणलंय पिशवीत?
शिव कुठे?
शिव झोपलाय.
बाई, माझं बॅलेन्स संपलंय.
हम्म.
सकाळपासून तुमचा फोन नाही, पत्ता नाही, काही नाही.
हम्म.
खरूच केलता काल द्यायचा, बाटलीत कच्चं दूध आणायचं विसरून आलीस.
हम्म.
आता अं, सकाळी पहाटे पाच वाजता उठले, आठ वाजता बाई आली, दहा अकरा वाजता तरी येचलं.
हम्म. हम्म.
मोटरी अं, ज्वारीला दारे चालू इथं. आता पेरणी झाली, दारं त्या ह्याच्यात लावले अं, ज्वारीच्या रानात.
हम्म.
शिळी घरात कोंडली, कोंबड्याला कुलूप लावलं शिळीला आणि ते खरूच घेऊन आली आणि जाता जाता उलसक माळव करून बाळ्याचा बाजार करून येते.
बाजाराला आली होय.
बाजारला बाई ते खरूच काय लय ही वस्तू बारा महिने खायला थोडीच भेटत असते. काल इसरून आलीस, आता शिजवीला आणि लेकरायला काय दिला, तुला काय आणला.
हम्म. हम्म.
आणि आता काय करते, दार लावलेलं ज्वारीत, जाते उलसाक माळ्याचा बाजार करून येते. म्हणलं लेकरू आलं नाही आज, फोन करायला पैसे नाही, काही नाही. आणि तेव्हा ते बी झोपी गेले.
हम्म.
पुन्हा पाणी जाईन तिकडं, मोटर लाईट गेली तर पा बंद पडन मोटर. लय झालंच का होय. पहाटे पाच वाजता उठले, आठ वाजता स्वयंपाक ते केला, आठ वाजता पुशात आलं ते याचायला.
हम्म.
दोघी जणींनी येचलं तेव्हा ते पेरायला आलं.
झालं की याचायचं.
येचायचं झालं, पेरायचं झालं, आता दारे चालू इथं. म्हशीला डॉक्टर आलता. ते म्हशीचं रात्री तांब्याभर दूध निघलं आणि आज सकाळी रातचंच वगाराने मी कुपटली आणि ती वगारू पेलं, ते डणगळत आहे का काय.
हम्म.
त्या म्हशीचं कॅल्शियम कमी झालंय, ते तिला डॉक्टर बोलला, सलाईन लावली, कसलं कॅल्शियम लावलं, इंजेक्शन ते दिले आणि सगळं.
आणि तुम्हाला कसं कळालं तिथं कॅल्शियम कमी झालंय?
ते खर्जामधून कॅल्शियम जात असतं जणू. ते मी त्यांना तुझ्या बापाला कालच म्हणलं, बाळूमामा म्हणले होते म्हैस आल्यावर तिला डॉक्टरला बोलवा, तर तुझा बाप म्हणला तुझ्यापाशी लय जास्त पैसे झाले असलेस तर बोलव डॉक्टरला.
मग ते हम्म हम्म.
मग जेव्हा रात्री कमी दूध दिलं आणि नागपुड्या ते ताणायला लागल्या, तिला ताप आली ती वाटतं. आणि तवा मग आज सकाळी म्हणते ते बोलव.
हम्म. मग दूध काढायचंच नाही ना.
दूध मग ते चिक कसा ठेवायचा का असा तसाच.
हम्म हम्म.
ते बोलावंच लागतो डॉक्टरला, पहिल्यावर नाही राहिलं.
हम्म.
आता तिचे एवढे हाल, एवढं मोठं वगारू ते जन्मत आणि तिला काही दवा पाणी न का. जेव्हा रात्री दूध दिलं नाही तेव्हा म्हणते बोलावं लागन गाड्या.
हम्म. <laughs>
मग आता ते डॉक्टरने दिलं तिला गोळ्या, औषधं, सलाईन, कॅल्शियम काय काय असतं ती.
हम्म.
आता तिला खायला ते टाकलंय. वगाराने रातचंच मी कुठली सगळं दूध पिऊन घेतलं. ते फुगत आहे का काय असल्या हुमली तर माझ्या मागं.
हम्म.
आणि म्हणलं हे तुमचा फोन नाही, बॅलेन्स नाही, फोन फोन करायला.
हम्म.
तू बी बाई सकाळपासून फोन केलास का ग?
माझं बॅलन्स संपलंय.
माझं आणि तुझं बरं सोबतच संपवलं ग.
एखादी म्हणती माईचा फोन आला नाही सकाळपासून झालं, कसा लावला नाही कसा नाही, एकदा लावून तरी बघावा. आता इथून मी म्हणलं कुठं गेलीस का काय, पण म्हणलं चला लेकरू खरूच खाईन आणि आपलं उलसाक माळव्याचा बाजार आणि ती कांदे न्यायची ते मला कांद्याचं रोप लावायचं. आता काय करते जाते दारे चालू इथं कुणाचा काय घेऊ नवीनच आहे.